नसता मराठी सुद्धा सगळे रस्त्यावर येणार आहेत आता. हो, मराठी सुद्धा आम्हाला खाऊन नाही देत तुम्हाला, आमचा हक्क खरा असून आम्ही तर तुमचं खोटं आहे, तुम्हाला खाऊनच नाही देत मग तुमचं तर पुरं बोगस आहे. आता खेटायचंच तुम्हाला तर नाविलाज येते छगन भुजबळला, त्याला नाविलाज आहे मराठी. छगन भुजबळचं ऐकून तुम्हाला जर आमचं वाटोळं करायचं मराठ्याचं, आमचा नाविलाज आहे. आम्ही आमच्या पोराचं नाही वाटोळं होऊन देणार. मराठ्यांच्या समाजालाही सांगतो, मराठ्यांना आणि नेत्यांनाही सांगतो, नेत्यांनी सुद्धा लक्षात ठेवा हे यांचं वागणं बरोबर आहे का? मराठ्यांची देणारी ही वागणूक बरी आहे का? भाषणात काय बोलत आहेत आम्ही जातीवादी नाही, आता कस काय गाड्या भरून पाठवतात, पडे की नाही उघडे? आपल्या जातीच्या पोरांना आरक्षण मिळत नसून हे देऊ शकत नाही, देऊन द्यायना. मग तुम्हाला नुसतं निवडून येऊन करायचंय काय ते खोटं निवडून येऊन? त्यांच्या मताची गरज आहे निवडणुकीत असं तुम्ही म्हणता, काय गरज आहे मताची? ते जर म्हणत असते ना मला जात पाहिजे, मताची गरज नाही, तर तुम्ही तुम्हाला सुद्धा काय मताची गरज आहे? तुम्ही म्हणता ना त्यांचं मत निर्णायक आहे म्हणून पाहिजे. अरे मराठ्यांचाच निर्णायक करा ना मतदान, मराठ्यांचाच निर्णायक करा. त्यांचं मराठ्यांचं निर्णायक मतदान आहे म्हणता निवडून यायला, मराठ्याचा निर्णायक करा, होऊन द्या सगळे साप. इतकी जर यांना द्वेष असेल मराठ्यांचा, इतका राग येतो यांना मराठ्यांचा, आपल्या मराठ्यांना काय वाटत नसेल का आता? आमच्या लेकराचं वाटलं होतं ना, आमची भाकर घेऊ नका ना, आम्हाला धक्का लावू नका. कोणची भाकर घेतली तुमची? सगळ्या दुनियाच्या भाकरी तुम्ही तुझी एकटाच खातो.